हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार 13 जानेवारीच्या एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय. तुम्ही म्हणाल की सगळ्यात मोठा ट्विस्ट तर तो होता जेव्हा आपल्याला कान्हाचं खरं नाव समजलं, त्याची खरी ओळख कळली की कान्हा हा कबीर देवदत्त किर्लोस्कर आहे आणि खूप मोठा उद्योगपती, करोडपती, अरबपती आहे. पण मित्रांनो, आज याबद्दल आपल्याला आणखीन माहिती कळाली आहे की तो छडीवाला कोण आहे. खरं सांगायचं तर तो छडीवाला नाहीये, तर ती छडीवाली आहे. आणि ही छडीवाली दुसरी तिसरी कुणी नसून चक्क कान्हाची खरी आजी आहे. त्याचबरोबर आपल्याला कान्हाचे आई वडील कोण होते ते सुद्धा समजलंय, त्यांचा फोटो दिसलाय. म्हणजेच आता या मालिकेत सगळ्यात मोठा जबरदस्त ट्विस्ट आलाय. कान्हाचं संपूर्ण सत्य आपल्याला कळलंय, छडीवाली कोण आहे ते कळलंय, कान्हाचे आईबाप कोण होते ते सुद्धा कळलंय. आणि कान्हाचं हे सत्य की तो कबीर आहे हे फक्त आपल्यालाच नाही तर आता सरकारला सुद्धा कळणार आहे, कारण सरकारच्या हाती कान्हाचा गुप्तहेर लागलाय. हातावर ज्या संजयने धर्मयुद्ध असं लिहिलंय तो संजय सरकारच्या हाती लागलाय आणि सरकार त्याला चांगलाच मारतीये, चोप देतीये आणि सरकार या संजयकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतीये की दाभाडे मावशीसाठी 10 लाख रुपये त्याने कोणासाठी आणले होते, कोणाच्या सांगण्यावरून आणले होते. आणि जर या संजयने कान्हाचं नाव घेतलं, कान्हाचं सगळं सत्य सरकारला सांगितलं ना, तर मालिकेत खूप मोठा ट्विस्ट येईल एवढं मात्र नक्की. कारण सरकार आता चक्क एका मोठ्या हातोड्याने या संजयचे पायच तोडणार आहे. त्याच्याकडून सत्य जाणून घेण्यासाठी ती एका वेगळ्याच लेव्हलला जातीये. मग हे सगळं आहे तरी काय, हे सगळं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच कान्हा आणि सखी एकमेकांबरोबर मस्त सँडविच खात असतात. सखी ही कान्हावर पुन्हा एकदा फिदा झालीये. सखी कान्हाला म्हणते, गपचूप सँडविच खाऊन घे, तुझ्याकडे दुसरा कोणता ऑप्शनच नाहीये. कान्हा हे सँडविच खातो, सखी सुद्धा सँडविच खाते, पण सखीला सँडविच तिखट लागतं. कान्हाला हे समजतं की सखीला तिखट लागलंय, त्यामुळे कान्हा म्हणतो, तुम्हाला तिखट लागतंय का, मी पाणी आणू का? तर सखी म्हणते, नाही नाही, ओके, पाण्याची काही गरज नाहीये आणि आपल्या माणसांसाठी आपण एवढं तर सहन करूच शकतो ना. सखी ही चक्क मला आपला माणूस म्हणाली आणि माझ्यासाठी ती तिखट खातीये हे पाहून कान्हाला खूप आनंद होतो. सखी ही कान्हाशी खूप प्रेमाने वागत असते. कान्हा तिला विचारतो, सखी मॅडम एक विचारू का? सखी विचारते काय? तर कान्हा म्हणतो, मैत्रीमध्ये आणि आपल्या माणसांसाठी thank you म्हणलेलं चालतं का? तर सखी म्हणते, हो चालतं ना. कान्हा विचारतो, मग सॉरी म्हटलेलं चालतं का? सखी म्हणते, सॉरी म्हटलेलं सुद्धा चालतं. आणि कान्हा चक्क सखीला सॉरी म्हणतो, सॉरी सखी मॅडम, मला पैसे जमा करायला उशीर झाला, त्यामुळे तुम्हाला सरकारकडे जावं लागलं, सरकारसमोर हात पसरावे लागले, तुम्हाला खूप त्रास झाला असेल ना.
सखी खूप इमोशनल होते आणि कान्हाला म्हणते, जाऊ दे रे कान्हा, सॉरी म्हणू नको, ती वेळच तशी होती. आपल्या माणसावर इतकं मोठं संकट आलं होतं, दाभाडे मावशींना गोळी लागली होती, त्यांचा जीव धोक्यात होता आणि काही क्षणांपूर्वी जो माणूस आपल्याबरोबर हसत खेळत होता, बोलत होता, आता काही क्षणात तो रक्ताच्या थारोळ्यात पडलाय, त्याचा जीव जाऊ शकतो, तो आपल्यामध्ये नाही राहणार अशी भीती वाटते ना, तेव्हा काय अवस्था होते हे मला चांगलंच ठाऊक आहे आणि तुला सुद्धा हे नक्कीच कळत असेल. कान्हा सुद्धा खूप इमोशनल होतो आणि त्याला सुद्धा त्याच्या आईबाबांची आठवण येते. सखी म्हणते, तुला हे समजूच शकतं, कारण तू सुद्धा तुझ्या आईबाबांना गमावलंय आणि मी सुद्धा माझ्या बाबांना गमावलंय. सखी आणि कान्हा दोघे खूप इमोशनल होतात. कान्हा म्हणतो, हो खरंय सखी मॅडम तुमचं, हे मी समजूच शकतो. सखी त्याच्याकडे पाहते, कान्हा खूप इमोशनल झालेला असतो. तर इकडे सरकार खूप चिडलेली असते. माझा प्लॅन कुणी फ्लॉप केला, त्या दाभाडेसाठी 10 लाख रुपये कुणी जमा केले हाच विचार ती करत असते. तर परशुराम म्हणतो, सरकार तुम्ही माझं ऐका, हे सगळं त्या कान्हाचं काम आहे, या सगळ्या मागे तो कान्हाच आहे. सरकार चिडून म्हणते, अरे तुला जळीस तळी तो कान्हाच दिसतो का, मूर्ख कुठला. कान्हा माझ्या हातचं बाहुलं आहे, तो कुठून 10 लाख रुपये आणणार आहे आणि माझ्या विरुद्ध जाण्याची त्याची हिंमत नाहीये. दुसरं कुणीतरी असणार आहे ज्याने हे सगळं केलंय. ती दाभाडे अजून जिवंत आहे, काय कामाचं आहे तू, तुला एक काम सांगितलं होतं तेवढं काम पण तुला जमलं नाही. ती दाभाडे मरायला पाहिजे हे तुला सांगितलं, तुला ते सुद्धा जमलं नाही. नालायक कुठला, फक्त खायच्या कामाचा आहे तू. आणि आता ते चाळीतले लोक जास्त चवताळून उठतील, ती चाळीतली जमीन मला नाही भेटली ना तर मॉलचा प्रोजेक्ट माझ्या हातातून जाईल, माझं करोडो रुपयांचं नुकसान होईल, ते काय तू मला भरून देणार आहे का? शहाणपणा करतोस, आता मलाच काहीतरी विचार करावा लागेल. असं म्हणून सरकार विचार करू लागते, कोण येतो जो माझ्या रस्त्यात आडवा येतोय, कुणी माझा प्लॅन फ्लॉप केला. सखीला तर माझा प्लॅन समजूच शकत नाही, काही संबंधच नाहीये. कान्हा तर माझ्या हातचा बाहुला आहे, तो हे करू शकत नाही, मग हे सगळं कुणी केलं असेल असं म्हणून सरकार विचार करू लागते. आणि अचानक तिला विकी म्हणजेच विक्रम डोळ्यासमोर दिसतो. तिला आठवतं की या विक्रमने मला चॅलेंज दिलं होतं आणि मी सखीचं लग्न त्याच्याशी नाही लावून दिलं, म्हणून त्यानेच हे सगळं केलं असावं. सरकार म्हणते, अरे हा तो विक्रम, त्याने हे सगळं केलं असेल. परशुराम चांगलाच घाबरतो, कारण सरकार जर विक्रमकडे गेली तर विक्रम तिला परशुरामचं सत्य सांगू शकतो की परशुरामने त्याच्याबरोबर मिळून सखीच्या लग्नात काय काय केलं होतं, सखीला किडनॅप करण्यात परशुरामचा सुद्धा हात होता. परशुराम म्हणतो, नाही नाही सरकार, तो विक्रम तर साऱ्या जगाचा फट्टू आहे, त्याला साधं स्वयंवर नाही जिंकता आलं, तो कसं काय हे करू शकतो? तुम्ही माझं ऐका, हे सगळं कान्हानेच केलंय, कान्हा या मागे. सरकार चिडून म्हणते, ए तू गपरे, तुला काही अक्कल नाहीये, तू नको मला अक्कल शिकू. आणि सरकार विक्रमबद्दलच विचार करू लागते. तिचा पूर्ण संशय विक्रमवरच असतो. पण परशुराम मात्र चांगलाच घाबरतो की आता आपलं काही खरं नाही, सरकारचं लक्ष त्या विक्रमवरून वळवावंच लागेल. आणि त्यानंतर येतो सगळ्यात मोठा ट्विस्ट, ज्याची आपण वाट पाहत होतो. आपल्याला कान्हाचं अर्धसत्य समजलंय की कान्हाचं खरं नाव आहे कबीर देवदत्त किर्लोस्कर. तो खूप मोठा उद्योगपती आहे, अरबपती आहे, पण त्याच्या कुटुंबाबद्दल आपल्याला अजून काहीच कळलेलं नाहीये. आणि आजच्या एपिसोडमध्ये त्याच्या कुटुंबाचा खुलासा होणार आहे. छडीवाला कोण आहे, नाही नाही, छडीवाली कोण आहे याचा खुलासा होणार आहे. कान्हा म्हणजेच कबीर त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याच्या बंगल्यात येतो, किर्लोस्कर मेन्शनमध्ये येतो. आणि हा किर्लोस्कर मेन्शन, कान्हा कबीरचा बंगला चक्क सरकारच्या बंगल्यापेक्षा दुप्पट मोठा असतो, आलिशान असतो. कबीर आपल्या घरामध्ये येतो आणि इतक्या दिवसानंतर आपल्या घरी आल्यानंतर तो खूप इमोशनल होतो, सगळीकडे डोळे भरून पाहत असतो. खरं सांगायचं तर कान्हाचं हे जे घर असतं ना, ते सरकारच्या बंगल्यापेक्षा दुप्पट मोठं, लक्झुरियस आणि भारी असतं. यावरूनच कळत आहे की कबीर हा सरकारपेक्षा कित्येक पटीने जास्त श्रीमंत आहे. तो आपल्या संपूर्ण घराकडे पाहत असतो. हा सीन कान्हासाठी खूपच इमोशनल आहे, कारण अनेक महिन्यानंतर कदाचित तो पहिल्यांदाच आपल्या घरी आलाय. आपलं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तो त्या चाळीत जाऊन राहतोय. एवढा श्रीमंत उद्योगपती हा खूप दिवसानंतर आपल्या घरी आलेला असतो आणि तेव्हाच होतो सगळ्यात मोठा खुलासा. जो कान्हा म्हणजेच कबीर त्या काळ्या गाडीत जाऊन बसायचा, तेथे एका व्यक्तीच्या हातामध्ये छडी होती. ही व्यक्ती कान्हाला महागडे गिफ्ट द्यायची, कधी कधी कान्हाच्या थोबाडीत मारायची, कान्हाला छडी मारायची. आणि ती व्यक्ती म्हणजे आपण एक माणूस, एक पुरुष समजत होतो की हा छडीवाला आहे, परंतु हा छडीवाला नाहीये तर ही छडीवाली आहे. आणि कान्हाला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. या छडीवालीने आजपर्यंत अनेकदा आपली भेट घेतली आहे. आणि मग ही छडीवाली आपल्या समोर येते आणि या व्यक्तीचं नाव आहे राजलक्ष्मी किर्लोस्कर. आणि ही छडीवाली दुसरी तिसरी कुणी नाहीये तर चक्क कान्हाची सख्खी आजी आहे, कान्हाच्या वडिलांची, कबीरच्या वडिलांची आई आहे. आणि ती म्हणते, आलास का कबीर तू? कबीर आपल्या आजीकडे, या छडीवालीकडे पाहतो आणि म्हणतो मा. हे दोघेही एकमेकांना पाहून खूप खुश होतात. आणि मा ही कान्हाला म्हणते, खूप दिवसानंतर तू घरी आलाय, happy birthday. Kanha thank you म्हणतो. आजी ही कान्हा उर्फ कबीरला जागेवर बसायला सांगते आणि आजीने कान्हाच्या बर्थडेची सगळी तयारी करून ठेवलेली असते. तेथे केक असतो, बुके असतो, गिफ्ट्स असतात. कान्हा सोफ्यावर बसतो आणि मग आजी त्याला ओवाळते. आज आपल्या कबीरचा, कान्हाचा बर्थडे. आजी त्याला ओवाळते, तिलक लावते आणि त्याला हॅपी बर्थडे विश करते आणि म्हणते, आज मी तुझ्या आवडीचा गाजराचा हलवा बनवलाय. आणि ती खूपच प्रेमाने कबीरला गाजराचा हलवा खाऊ घालते.
कबीर म्हणजेच आपल्या कान्हाला खूप आनंद होतो आणि तो आजीला राजलक्ष्मी किर्लोस्करला हा गाजराचा हलवा खाऊ लागतो. पण आजी त्याचा हात पकडते आणि म्हणते, कबीर तू तुझं उद्दिष्ट विसरलाय, परंतु मी माझं उद्दिष्ट नाही विसरलीये. कान्हा चांगला सिरियस होतो. आजी त्याच्या हातून गाजराचा हलवा खात नाही आणि म्हणते, मला एक गोष्ट कळलीये. एक कुशल उद्योगपती कबीर देवदत्त किर्लोस्कर चक्क एका हॉस्पिटलमध्ये पोहोचला आणि एका बाईसाठी त्याने 10 लाख रुपयांची मदत केली आहे. 10 लाख रुपये देऊन तिचं ऑपरेशन करायला सांगितलंय. हे ऐकून कान्हाला जबर धक्काच बसतो. कान्हाला समजतं की आजी दाभाडे मावशीबद्दल बोलतीये आणि कान्हाने जे काही केलं त्याबद्दल सांगतेय. त्यामुळे कान्हाला मोठा धक्काच बसतो आणि तो आजीकडे आश्चर्याने पाहू लागतो. म्हणजे एकूणच आजपर्यंत आपल्याला जी शंका होती की ही जी छडीवाली व्यक्ती आहे ती कान्हापेक्षा सुप्रीम आहे, कान्हाची बॉस आहे, ती शक्यता खरी ठरली आहे. आणि ही छडीवाली व्यक्ती कान्हाची मालक किंवा कान्हाची बॉस नाहीये, पण कान्हाची आजी आहे. आणि आजीनेच आपल्या मुलाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी, कदाचित आता कान्हा म्हणजेच कबीरच्या आईवडिलांचा मृत्यू झाला असेल, त्यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी कान्हाला या चाळीत पाठवलंय. सरकारचा विश्वासू माणूस बनून सरकारला बर्बाद करायचं, तिला नेस्तनाबूत करायचं, तिचं संपूर्ण कामत एम्पायर पूर्णपणे उद्ध्वस्त करायचं, असा या आजीचा आणि नातवाचा प्लॅन आहे. आजपर्यंत आपल्या मनात अनेक शंका होत्या की हा छडीवाला नेमका कोण आहे, परंतु आज ते कळलंय की हा छडीवाला नाहीये तर ही छडीवाली आहे आणि चक्क कान्हाची आजी आहे राजलक्ष्मी किर्लोस्कर. मग आता नेमकं सरकारने त्यांच्याबरोबर काय केलंय की ते सरकारला बर्बाद करण्यासाठी एवढा मोठा प्लॅन बनवताय, हे तर आपल्या येणाऱ्या एपिसोडमध्येच कळणार आहे. पण दिवसेंदिवस ही मालिका खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. एकानंतर एक रहस्य, एकानंतर एक सिक्रेट उलगडत चालली आहे. ते पाहायला खूपच मजा येते एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे सखी दाभाडे मावशींच्या रूममध्ये येते. दाभाडे मावशींना आता कोठे शुद्ध आलेली असते. त्या सखीकडे पाहतात. सखी खूप इमोशनल होते आणि विचारते, मावशी आता तुम्हाला बरं वाटतंय ना? मावशी कशीबशी मान डोलावते. सखी त्यांच्या डोक्याला साईबाबाची उदी लावते. मावशी, आम्ही सगळ्यांनी साईबाबांकडे तुमच्यासाठी प्रार्थना केली आहे, तुम्ही लवकरच बऱ्या व्हाल, काळजी करू नका. दाभाडे मावशी म्हणते, हो तुम्ही सगळे आहात ना माझ्याबरोबर, मला काहीच होणार नाही. सखी खूप इमोशनल होते आणि मावशीला विचारते, मावशी हे सगळं कसं झालं? आपण सगळे किती खुश होतो, कान्हाचा वाढदिवस साजरा करत होतो आणि अचानक कुणीतरी तुमच्यावर गोळी चालवली, तुमचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काही आठवतंय का? तुम्हाला काही दिसलं होतं का? हे सगळं कुणी केलं? दाभाडे मावशींनी सगळं पाहिलेलं असतं, पण त्यांची अवस्था खूप बिकट असते, त्यांना नीट बोलता सुद्धा येत नाही. त्या कसंबसं सखीला सांगू लागतात, हो, जेव्हा आपण कान्हाचा वाढदिवस साजरा करत होतो, तू त्याला ओवाळत होती, तेव्हा आपल्या चाळीसमोर जी बिल्डिंग आहे तेथे मी दोन माणसांना पाहिलं, परंतु त्या खूप अडखळत अडखळत बोलत असतात आणि हे बोलताना त्यांचा श्वास चढतो, त्यांना आपलं वाक्य नीट पूर्णसुद्धा करता येत नाही. सखी विचारते, हो मावशी, तुम्ही काय पाहिलं, कोण होती ती माणसं? पण दाभाडे मावशींचा श्वास खूप जास्त चढतो, त्यांचा श्वास अडकू लागतो, त्यामुळे सखी खूप घाबरते आणि नर्सला आवाज देते. नर्स तेथे येते आणि दाभाडे मावशींची अवस्था पाहून सखीला समजावून सांगते, पेशंटची अवस्था खूप बिकट आहे, त्यांना जास्त बोलता येणार नाहीये, नाहीतर त्यांना खूप त्रास होईल, तुम्ही बाहेर जाऊन थांबा, असं म्हणून ती सखीला बाहेर जायला सांगते. सखीला मावशीची खूप काळजी वाटते. सखी बाहेर निघून जाते, नर्स त्यांना सावरते. तर इकडे कबीर उर्फ कान्हा हा आजीला म्हणतो, मा माझा ऐकून तरी घे, मी तुला सगळं एक्सप्लेन करतो. तर आजी चिडून म्हणते, तू जे काही केलंयस ना ते मला बिलकुल आवडलेलं नाहीये, तुझ्यामुळे आपल्या संजयचा जीव धोक्यात आहे. संजय आता कोठे कोठे गेला याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाहीये, त्याची कोणतीच खबर मिळत नाहीये. कान्हा झालेला सगळा प्रकार आजीला सांगतो. आजी, मला पैशांची गरज होती, दाभाडे मावशींचं ऑपरेशन थांबलं होतं, म्हणून मी संजयला कॉल केला. संजय पैसे घेऊन यायला तयार सुद्धा झाला, तो पैसे घेऊन आलाच नाही. मी त्याला कॉल केला पण त्याचा फोनही लागला नाही. मी त्याला कॉल करतोय पण त्याचा फोनच लागत नाहीये. आणि मग शेवटी मला मैदानात उतरावं लागलं. दाभाडे मावशीचा जीव वाचवण्यासाठी मी स्वतः हॉस्पिटलमध्ये गेलो, 10 लाख रुपयांचं बिल भरलं आणि त्यांचा जीव वाचवला. आजी खूप चिडते आणि कान्हाला जाब विचारते, कबीर, त्या दाभाडे मावशीसाठी तू 10 लाख रुपये खर्च केले, कोण आहे ती बाई, तुझा आणि तिचा काय संबंध, अशी किती महिन्यांची ओळख आहे तिची आणि तुझी? आणि संजय कोण आहे तुला माहिती आहे ना? संजय तुझ्या बापाचा ड्रायव्हर आहे. संजयच्या बापाने आणि संजयने त्यांच्या आयुष्याची महत्त्वाची वर्ष आपल्यासाठी खर्च केली आहे. दाभाडे मावशीने तुझ्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी काय केलंय? आज तुझ्या चुकीमुळे संजयचा जीव धोक्यात आहे. तो कोठे काय आपल्याला काहीच माहिती नाहीये. आणि ज्या माणसांनी आपल्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातलाय त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला हवं, नाहीतर त्या सरकारमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे? तू खूप मोठी चूक केली आहे, तू संजयचा जीव धोक्यात घातलाय. हे ऐकून कान्हाला खूप वाईट वाटतं आणि इकडे संजयचा जीव खरंच धोक्यात असतो. संजयला परशुरामच्या माणसांनी पकडलेलं असतं आणि त्याला बांधून हे माणूस त्याला खूप मारहाण करत असतात, त्याला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारत असतात. परशुराम तेथे असतो. परशुराम विचारतो, ए सांग ना लवकर, तुला कोणी पाठवलं होतं? कोणासाठी तू 10 लाख रुपये घेऊन येत होता? कोणाचा माणूस आहे तू? कोणासाठी काम करतो? परंतु संजय काहीच बोलत नाही. परशुराम आपल्या गुंडांना सांगतो, ए मारा रे त्याला, जोपर्यंत तोंड उघडत नाही तोपर्यंत मारत राहा. आज त्याच्याकडून सत्य जाणून घ्यायचंय, आज त्याला काही जिवंत सोडायचं नाही आपण, जोपर्यंत तो काही खरं बोलत नाही. आणि हे गुंड पुन्हा काठ्यांनी या संजयला मारहाण करू लागतात. ते संजयला खूप मारतात, पण संजय काही तोंड उघडत नाही आणि त्याच वेळेस सरकार तेथे येते. सरकारला पाहून परशुराम आणि हे गुंड खूप घाबरतात. सरकार पुढे येते आणि परशुरामला विचारते, याने तोंड उघडलं का, सांगितलं का कोणासाठी हा पैसे घेऊन आला होता? परशुराम सांगतो, नाही सरकार, त्याला आम्ही विचारतोय. सरकार पुढे येते तर हा संजय पाणी पाणी असं म्हणत असतो. सरकार पुढे येते आणि परशुरामला पाण्याची बाटली द्यायला सांगते. परशुराम सरकारच्या हातात पाणी देतो. सरकार संजयला म्हणते, तुला पाणी मिळेल, पण तू कोणासाठी काम करतोय सांग लवकर. पण संजय काहीच बोलत नाही आणि फक्त पाणी पाणी असंच म्हणत राहतो. परशुराम खूप चिडतो आणि म्हणतो, ए बाबा बोल ना लवकर, तुला माहिती नाहीये या कोण आहे, सरकार आहे सरकार, कशाला स्वतःचा जीव धोक्यात घालतोय, मरशील फुकटचा, सांग लवकर कोणासाठी काम करतो तू, कोणासाठी 10 लाख रुपये घेऊन आला होता, कोणाच्या सांगण्यावरून पैसे आणले होते तू, तोंड उघड लवकर. तर हा संजय काही सांगण्याऐवजी चक्क हसू लागतो आणि हे त्याचं हसणं पाहून सरकार खूप चिडते. परशुराम सुद्धा घाबरतो की हे संजय काय करतोय, त्या माणसाचं नाव सांगण्याऐवजी हा का हसतोय. पण संजय हा इमानदार असतो आणि कान्हाच्या कुटुंबासाठी, कबीरच्या कुटुंबासाठी तो स्वतःचा जीव द्यायला सुद्धा तयार आहे आणि सरकारने त्याला मारलं तरी तो कबीरचं सत्य तिला काही सांगणार नाही. आणि सरकार खूप चिडते आणि चक्क या संजयच्या तोंडावर बाटलीतलं पाणी फेकून मारते. त्यामुळे सगळेच खूप घाबरतात आणि संजय हा बेशुद्ध होतो. सरकार त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. इकडे आजी कबीर म्हणजेच कान्हाला प्रश्न विचारते, तुला संजयची काळजी नाहीये, तुला त्या दाभाडेची काळजी आहे. अशी किती दिवसांची ओळख आहे तुमची? तू तिच्यासाठी इतके पैसे खर्च केले आणि संजयचा जीव धोक्यात घातला, तू खूप मोठी चूक केली आहे. तर कान्हा म्हणतो, आजी त्या क्षणी मला जे वाटलं ते मी केलं, परंतु यामध्ये दाभाडे मावशीची काय चूक आहे, त्यांचा यात काहीच संबंध नाहीये, त्या तर निष्पाप आहेत ना. तेव्हा आजी म्हणते, निष्पाप? तुला दाभाडे मावशी निष्पाप वाटताय, मग तुझा बाप सुद्धा निष्पापच होता ना, पण त्याच्याबरोबर काय घडलं हे तुला माहिती आहे ना. असं म्हणून आजी तेथे एक मोठी फोटो फ्रेम असते, या फोटो फ्रेमवर लाल कपडा असतो आणि ती या फोटो फ्रेमवरचा लाल कपडा बाजूला करते आणि त्या फोटो फ्रेममध्ये चक्क कान्हाचं संपूर्ण कुटुंब असतं. कान्हाचे आईबाबा असतात, लहानपणीचा कान्हा असतो आणि आजी असते म्हणजेच राजलक्ष्मी किर्लोस्कर. आता आपल्याला कबीर देवदत्त किर्लोस्कर, राजलक्ष्मी किर्लोस्कर आणि कबीरचे वडील देवदत्त किर्लोस्कर हे तर दिसले आहेत, परंतु कान्हाची आई आता जिवंत आहे की नाही, कान्हाचे वडील जिवंत आहेत की नाही याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाहीये. म्हणजे आता सुरुवात तर झालीये कान्हाचं सत्य कळण्याची, परंतु कबीरच्या आईवडिलांबरोबर काय झालंय, ते आता कोठे आहेत आणि सरकारचा यामध्ये काय संबंध याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाहीये. पण कान्हाचं खरं कुटुंब, कबीरचं खरं कुटुंब आपल्यासमोर आलंय एवढं मात्र नक्की. आपल्या आईवडिलांना पाहून कान्हा खूप इमोशनल होतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. म्हणजेच कान्हाचे आईवडील तर निष्पाप होते, पण सरकारने त्यांच्यावर असं काहीतरी केलंय ज्यामुळे कान्हाची आजी राजलक्ष्मी किर्लोस्कर आणि कान्हा सरकारचा बदला घेण्यासाठी आले आहेत. मग नेमकं काय आहे हे तर आपल्या येणाऱ्या एपिसोडमध्येच कळेल. तर फ्रेंड्स, आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता, खूप मोठा खुलासा झालाय. पण पुढील एपिसोडमध्ये कान्हाचाच खुलासा होणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी कान्हाला विचारणार, कान्हा दाभाडे मावशींसाठी हॉस्पिटलमध्ये कुणी 10 लाख रुपये भरले हे सत्य मी शोधून काढणार आहे. त्यामुळे कान्हा चांगलाच घाबरणार. तर दुसरीकडे संजयकडून सत्य जाणून घेण्यासाठी सरकार जगावेगळंच काहीतरी करणार आहे. चक्क एका मोठ्या हातोड्याने ती या संजयचे पायच तोडणारे, त्याच्या पायावर जोरात घाव करणारे. मग इतकं टॉर्चर सहन केल्यानंतर संजय कान्हाचं सत्य, कबीरचं सत्य सरकारला सांगेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर सखीला समजणार की दाभाडे मावशींच्या हॉस्पिटलची फीज चक्क कान्हाने भरली आहे आणि ती कान्हाला हॉस्पिटलचं बिल दाखवून जाब विचारणार, कान्हा तू हॉस्पिटलमध्ये एवढे पैसे भरले, तुझ्याकडे एवढे 10 लाख रुपये आले तरी कोठून? मग आता कान्हा सखीला काय उत्तर देणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तो आपलं सगळं सत्य सखीला सांगेल का? तो माच्या विरोधात, आपल्या आजीच्या विरोधात जाईल का? हे पाहणं खूपच भारी असेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा कान्हाचं हे सत्य पाहून ही मालिका पाहायला मजा येते ना? ही मालिका खरंच तुम्हाला आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.